नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे. 7 वाजता मी आधीला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर येतानाच भाजी घेऊन आले. सकाळी सकाळी गेलं की फ्रेश भाजी मिळते आणि ते संध्याकाळी जर तुम्ही जाल तर उरलेली किंवा सुकलेली वगैरे अशी भाजी मिळते. 2-3 दिवसांची भाजी मी एकत्रच घेऊन येते, म्हणजे सतत हेलपाटे नको. अद्रक लसूण हे पण संपलं होतं सगळं. गावी जायचं होतं म्हणून मी जास्तीचं काय आणलं नव्हतं, टोमॅटो वगैरे सगळंच संपलेलं. तर गाजर आणले आहेत, आता सीझन आहे. 50 रुपये किलो गाजर मला भेटले, अगदी लाल असे छान रसरशीत होते. तर छान धुवून त्याचे साल वगैरे काढून घेतलं, किसून घेतले आणि आज गाजरचा हलवा करायचा आहे. आधीला खूप आवडतो. मी जेव्हा पुण्याला गेले तेव्हा पण ताईने पण केला होता. तर आता बघा कशी कशी प्रोसेस आहे. आणि साखर वगैरे घातली. साखर थोडीशी मी कमी घातली कारण मिल्कमेड आहे ना, ते मी यूज करणार आहे. खवा पण घालू शकता, पण मी आता मिल्कमेड वापरते. तर याच्यात थोडीशी साखर असते, गोडसर असते, त्यामुळे मग आपण जी साखर टाकणार आहे ते प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आणि थोडं छान मिक्स होऊ द्यायचं. थोडासा असा ओलसरच मी ठेवलं आहे, एकदम ड्राय नाही होऊ दिला. तर बघा छान असा गाजरचा हलवा रेडी आहे. तुम्ही पण बनवला असेलच, मला नक्की सांगा कमेंट करून. संध्याकाळी आजकाल आधीचे पप्पा ऑफिसमधून लेट येतात, म्हणजे रात्री 9 नंतरच येतात. तर आम्ही खाली बॅडमिंटन खेळायला गेलो. मी संध्याकाळी गेले नव्हते, म्हणजे 5-6ला जाते तेव्हा गेले नव्हते आज, म्हणून मग म्हटलं आपण जाऊन येऊया. आणि बॅडमिंटन लहान असताना आम्ही खूप खेळायचो, पण आता तितका वेळ पण भेटत नाही आणि वेळ भेटला तरी हात इतका दुखतो की मग नकोसं वाटतं. पण खेळण्याची इच्छाही खूप होते. तर इतकं छान आता वातावरण आहे, थंड आहे वातावरण, मस्त वाटतं खेळायला. आम्ही स्कूलमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना दररोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर डेली म्हणजे 2 तास तरी आम्ही खेळायचोच बॅडमिंटन. छान एक्सरसाइज पण व्हायची. जरा वेळ खेळले आणि तितक्यात माझ्या ओळखीच्या ज्या मावशी वगैरे आहेत त्या आल्या आणि म्हटल्या की आपल्या इथे जे मंदिर आहे ना, तिथे सप्ताह सुरू झाला आहे, अखंड हरिनाम सप्ताह, म्हणजे रामकृष्ण हरी मंत्राचा अखंड 3 दिवस जाप. आणि या 3 दिवसांमध्ये संपूर्ण दिवसभर म्हणजे महाप्रसाद देखील तिथे सुरू आहे. तर जायचं का वगैरे आणि दर्शन पण घेऊया आणि थोडंसं भजन ऐकून येऊया म्हणून. तर मी यांना फोन केला तर ते म्हणाले नाही, आज मला भरपूरच उशीर होणार आहे, जेवण तर बनवून ठेवलेलं होतं मी. मग आधीला म्हटलं चला आपण दर्शन करून येऊया मंदिरातून. आणि मग आम्ही गेलो आणि गेल्यानंतर तिथलं जे वातावरण होतं इतकं इतकं पॉझिटिव्हिटीने भरलेलं आणि इतकं छान आनंदी वाटत होतं ना, पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. असं वाटत होतं घरीच येऊ नये, इतकं छान सुंदर वातावरण आणि रामकृष्ण हरीचा जयघोष खूप छान वाटत होतं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम
आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आम्हाला कळालं की इथे भाकरी वगैरे करण्याची सेवा पण म्हणजे लेडीज करत आहेत काही. तर म्हटलं चला आपल्याला काही लाभ मिळतोय का बघूया, म्हणजे सेवा करण्याची संधी मिळते का. तर बघा इथे 3-4 अशा चुली मांडल्या होत्या, म्हणजे चूल होती, शेगडी पण होती मोठ्या मोठ्या, 2-3 जणी मिळून एका शेगडीवरती वगैरे असं भाकरी करत होत्या. बाजरीची भाकरी, बेसन, बटाट्याची पातळ भाजी आणि गव्हाची लापसी असं छान जेवण होतं. या सगळ्याजणी बऱ्याच वेळापासून भाकरी करत होत्या. तर त्यांना म्हटलं तुम्ही उठा आता, आम्ही करतो जरा वेळ, तुम्ही रेस्ट करा. आणि एक गोष्ट बघा, आपल्याला घरी 2 भाकरी टाकायच्या म्हटल्या तरी अगदी जीवावर येतं, पण इथे किती भाकरी केल्या त्याला म्हणजे मोजल्याही नाहीत, म्हणजे 300-400 भाकरी ऑलमोस्ट जास्त झाल्या असतील. तर आम्ही पण 100 एक केल्या असतील, म्हणजे तिघींनी मिळून वगैरे असं. पण जराही कंटाळा आला नाही, बोर झालं नाही, अगदी गप्पा मारत देवाचं नाव घेत आम्ही हे काम करत होतो. गॅस कमी होतोय का?
कुठे गेली?
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. थांबा थांबा थांबा. भाजली का? जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम
नाही झाली.
झाली? इथं कच्ची आहे का? बसायला येत नाही?
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
मला वाटलं की याच्यात घ्या.
काय म्हणल्या?
भाकरी मग एवढी करणार का नाही? पाणी पाहिजे का?
इथे जसं लागेल तसं वरचेवर पिठलं बनवत होते. तर पहिलं जे होतं ते संपल्यानंतर पुन्हा इथे हे जे आचारी काका होते ना, ते पिठलं बनवत होते. भात वगैरे असेल ना फक्त जेवणात तर इतकं काम पडत नाही, कारण फक्त भाज्या चिरून द्यायच्या असतात. एकदा भाजी केली की झालं. पण जेव्हा चपाती, भाकरी किंवा पुऱ्या असतात ना, तेव्हा भरपूर काम पडतं, म्हणजे मदतीची गरज लागते.
नाही ग, आकडं नाहीत पडत.
पीठ पाहिजे.
इथंच झोपायची, इथं रात्रभर आहे चालू.
यायचंच नाही ना, आलं तर जायचंच नाही काय.
सांगितलेलं तिला फोन करून. घाईत भाजतच नव्हत्या भाकरी, आता किती मस्त झाल्या ते. घाई घाईत भाजत नाही की हो.
तेच आपण करायला पाहिजे का?
पोटभर जेवलो बाई.
तेच आपण करायला पाहिजे.
चवीला कशी लागत?
लावा लावा. लक लावा काय बघा.
चला, 12 वाजलेत रात्रीचे 12. अजून भजन सुरूच आहे. मी स्कूटी आणले, आई वगैरे सगळे चालत चाललेत. कुठे गेला? त्या सगळ्या चालत चालत, त्यांच्यापैकी एकीला घेऊन जाते त्या गाडीवर.